साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या भव्य पारंपरिक वाद्य स्पर्धा राजगुरुनगर अठरा ऑगस्ट. आपल्या क्रांतिकारी बंडखोर विचारांच्या कादंबरी, पोवाडा, कविता अशा विविधांगी लेखनातून इंग्रज सरकार आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीत महाराष्ट्र द्रोह्यांना सळो की पळो करणारे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त खेड येथे जयंती उत्सव कमिटी आयोजित पारंपरिक वाद्यांच्या स्पर्धेस मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखा निघोट, मातंग एकता आंदोलन कार्याध्यक्ष अविनाश बागवे, अतुल देशमुख यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सुरेखा निघोट यांनी असा लोककलावंत पुन्हा होणे नाही की ज्यांनी आपल्या लेखनातून सामाजिक समस्या पारतंत्र्यातून भारतीयांची लूट करणारे इंग्रज सरकारला धारेवर धरले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे यासाठी झोकून दिले. मंचरला सुद्धा सुनील राजगुरू यांनी मोठा कार्यक्रम आयोजित केल्याचे आवर्जून नमूद केले. यावेळी शिवसेना आंबेगाव तालुका संघटक संतोष पंचरास यांनी स्पर्धेत सहभागी असलेल्यांचे स्वागत केले. स्पर्धेत पारंपरिक वाद्यमंडळांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आयोजक मातंग एकता आंदोलन खेड तालुका अध्यक्ष भाऊसाहेब वायदंडे, अलका गुंजाळ, संजय पवार, शेखर पवार, खंडू पवार, चतुरा वायदंडे, गणेश शिंदे, बायडाबाई माने, छाया पवार, सागर माने, चंद्रकांत राजगुरू यांनी उत्तम व्यवस्थेसह कार्यक्रमाचे आयोजन करून शाहीर अण्णाभाऊ साठेंना आदरांजली वाहिली. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर.
आपल्या हुतात्मा राजगुरू यांच्या पुण्य पावन भूमीत आपल्या राजगुरुनगरमध्ये भव्य वाजंत्री स्पर्धांचं जे आयोजन केलेलं आहे, त्यामध्ये मी प्रथमतः लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, त्याचप्रमाणे भारताचे संविधान ज्यांनी लिहिलं ते महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे लहुजी वस्ताद आणि रा हुतात्मा राजगुरू यांच्या पुण्यस्मृतीस प्रथम अभिवादन करते. आणि हा जो उपक्रम तुम्ही राबवत आहात हा अति उत्कृष्ट आहे. त्यामध्ये आमच्या अलकाताई गुंजाळ असतील, ज्या राज्य अध्यक्ष आहेत ह्या दलित संघाच्या, आ ज्यांचा आपण आज जयंतीचा कार्यक्रम घेत आहोत ते लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं शिक्षण म्हणजे फक्त दीड दिवसाची त्यांनी शाळा घेतली आणि त्या दीड दिवसाच्या शाळेत त्यांना डॉक्टर ही पदवी म्हणून त्यांना साहित्यरत्न हा पुरस्कार मिळाला. आणि त्यांनी त्यांचं उभं आयुष्य हे मातंग समाजातील सगळ्या लोकांसाठी म्हणून अर्पित केलं. आता मगाशी दत्ताभाऊ गायकवाड यांनी सांगितलं की कलाकाराला न्याय मिळत नाही, कलाकार जवानीत दुसऱ्यांना आनंद देतो, परंतु त्याचा ज्यावेळी त्याचं वय होतं तेव्हा कलाकाराची जाणीव सरकार ठेवत नाही, असा त्यांनी हा एक प्रश्न उपस्थित केला. हे एक शोकांतिकाच आहे, परंतु कलाकाराला जाणायला हा पुढचा सरकार सुद्धा कलाकार असावा लागतो आणि सामान्य माणसात जाणारा असावा लागतो. ज्याप्रमाणे अण्णाभाऊ साठेंनी या तुमच्या समाजाला पुढं आणण्यासाठी आज तुमच्या सर्व क्षेत्रातील सर्व क्षेत्रामध्ये तुमची लोक आहेत, फक्त वाजंत्रीच क्षेत्रात नाही. आज माझ्या बरोबरीने असणारे, माझ्याबरोबर माझ्या शिवसेना पक्षात काम करणारे कार्यकर्ते सुद्धा, पुण्या मुंबईत असणारे कार्यकर्ते हे तुमच्या समाजाचे आहेत आणि ते एकनिष्ठ आहेत. त्यात कोणी इंजिनियर आहेत, कोणी डॉक्टर आहेत आणि आज ह्या समाजातील लोक अगदी फॉर्च्युनरनेही फिरतात. म्हणजे जो कलाकार आहे त्याची कला, कलेबरोबरच तुम्ही इतरही इथून पुढं फक्त तुमची ही कला जी आहे, कला जोपासताना इतर गोष्टींकाही लक्ष द्या आणि ही कला ही जोपासली गेली पाहिजे आणि त्या कलेचा आदर झाला पाहिजे, एवढंच मी तुम्हाला शुभेच्छा देते. आणि या पुढील कार्यक्रमास मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते आणि थांबते. पुढील कार्यक्रम आपण चालू करा.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे उर्फ उबाठा या पक्षाच्या सक्रिय कार्यकर्त्या पुणे जिल्ह्याच्या अशा आमच्या सुरेखाताई निगोड आणि अलकाताई जोगदंड, बाकीच्या सगळ्या बाया आता पण मला नावच माहित नाही, तर मी कवरही पुकारित राहील. संतोषराव राजगुरू, अलकाताई जोगदंड, हा हा अलकाताई गुंजाळ गुंजाळ हा. तर आणि आपल्या बी मित्र परिवाराचं सगळ्यांचं स्वागत करून माझ्या कार्यक्रमाला मी सुरुवात करतो. तर आता नीट ऐका,
हॅलो हॅलो.
आता व्यवस्थित एक विषय नीट ऐका.
धरे चौकडून फिरवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.